ह्याच्या खाली टाकून दिलं की तुम्हाला पैसे येईल.
किती? यादव आहे तो वाटर.
हम्म.
यादव आलाय तो.
ही अशी ॲटो ती मध्ये गेले की काही नाही भेटत. ती उलट आपल्याला दवाखान्यात नसते.
हे हम्म.
ह्याच्यात बी पैसे आहेत, मोठे मोठे ट्रक आहेत, ती सगळं.
अजून?
अजून काय अजून?
अजून किती किती मोठे ट्रकात रोज इथं.
मला काय माहित.
शब्दांना अनाथांचा नाद, गरिबाची साथ, मदतीचा हात एकनाथ.
तो पोराला काय लागलं जोरात? हा.
पोरगा का बांधतो आहे तो.
तुला काय लागलं वाटतं, बँडच लावायला.
त्या बाईची प्लेट गिलेट देऊन टाकणार रोजिता.
काय करू? माय वाटी द्या म्हणून द्या म्हणा मी.
अरे जाऊ दे, वाटी का ते पाहून चालली आहे आता, तिच्या नशील तिची नाही.
मग आम्ही काही पडून चाललं का?
अरे पण तिची वाटी काय ठेवत?
मग माया मिक्सरची वाटी दे पण.
अरे ते मिक्सरची वाटी देऊन टाकीन.
चौकूची वर कसं बसलं.
हा का?
हा.
देऊन टाकीन म्हटलं ते मिक्सरची वाटी.
मग ती जवा दिली जवा मी दिली.
त्याची प्लेट ठेवून टाक ना तू.
मी काय?
<laughs> आता काय करतो तिची प्लेट ठेवून?
मी नाही ठेवत.
हम्म देऊन टाक.
माय वाटी द्या म्हणा, मग मी देईन तिथं प्लेट.
हाय. हम्म
माय प्लेट द्या म्हणा तुले वाट्या.
अरे तिचं लक्ष नशील.
मग माय बी लक्ष नाही.
देऊन टाकायचं तिचं, काय करतो घेऊन?
नाही.
हम्म
मी नाही देत.
काय ते मॅटाला तुम्ही एक बायको किती द्यायला काय नाही.
<laughs> आला होता मॅट्या.
ती गेली असेल मागायला कोकण.
आज तिचं देऊन टाकतो ते उद्या.
काय मी काय केलं नाही.
उद्या देऊन टाक. हम्म. झालं का जेवण?
नाही, कामावर गेलतो आज.
कोणत्या कामाला?
कामाला गेलतो.
कोणतं काम होतं?
<clears throat> थोडस गटरचं साफ करायचं होतं.
मग पगार किती भेटला?
हा, तीन जण होते आम्ही.
किती भेटला एका एकाला?
अं, काम होतं बाराशे रुपयाचं.
हा.
त्यांनी सहाशे रुपये सातशे रुपये दिले.
त्या समोरच्यानी सातशेच दिले फक्त?
हा, पुरं काम नाही झालं. टपक नाही झालं ना पुरा.
अच्छा मग. हा, बरोबर बरोबर.
सातशे रुपये दिले.
हा.
सातशे रुपयामध्ये आम्ही दोन जणांनी दोनशे दोनशे रुपये घेतले आणि एकाला तीनशे रुपये दिले.
हा.
जो मॅनेजर होता त्यांनी तीनशे रुपये घेतले.
बरोबर. बरं बरं, मग आता काय खर्च केले पैसे की आहेत?
तर खर्च पण केले, त्याच्यातच जेवलो खाल्लो त्याच्यातच.
झाला आता बाबाजी.
नाही, बाईला पण पैसे देऊन पाठवलं होतो ना मी.
बाबाजी झालात. कुठे?
कालचे कालचे जे पैसे होते ना माझ्याकडे, बाईला बोललो एक काम कर, दोनशे रुपये असंच घेऊन जा घरी.
हा. असं.
हे दोनशे रुपये मी आता कमवले.
बरोबर, ते गादी कुठे गेली तुमची झोपायची?
आता जेवण घ्यायला गेली आहे.
अच्छा, ते तिकडून घेऊन येणार आहेत.
घरून येते ना जेवण घेऊन.
आणि तो टकला कुठे गेला कालचा?
तो पण येणार आहे.
त्याचं काय काम आहे इथे?
त्याला तर लय मारला आज तर ना, जेव्हा शपथ लय मारला.
त्याचं काय काम आहे नेहमी नेहमी त्याला? झाला त्याचा पाहुणचार, पाहुणा आला ना तो तुमच्या घरी?
नाही राव, त्याला एक थांबा, एक थोडस जागा द्या. त्याला आहे ना आज लय मारणार आहे.
हम्म. बर.
मानती का?
का?
आई घाल्याने कामावर नेलो ना
हा.
तिकडे, शिव्या बिव्या दिल्या त्यांनी.
हा.
आई बहिणी शिव्या देतोय. म्हणलं लवड्या मला मार नाही, मला आई बहिणी काय शिव्या देतोय तू?
असं. बरोबर.
तिकडे घेऊन गेला चांगल्या कामावर, तिकडेच म्हणजे झगडे लावून दिले माझे.
हम्म. तुम्हाला तुमचे मारामारी झाली का?
हा, मारामारी झालीच ना. कोण मला सगळे ओळखतात सगळे तिकडे माझ्या एरियामध्ये घेऊन गेला मलाच.
पण मग तुमच्या एरियामध्ये घेऊन, तुमच्या एरियामध्ये घेऊन त्याला तिकडेच मारलं का?
आणि सगळे नियाबाई लोक आहे. ते सगळे रोजामध्ये होते म्हणून मी काय बोललो नाही आणि ते पण काही बोलले नाही त्याला.
हम्म.
म्हटलं बेटा तू शाम को मिल, तेरे को मैं आराम से तेरे को आराम से फटके देता हूँ.
जायला तुम्ही बायको
मलाच घेऊन गेलं बहीण.
अजा टाकला.
ती ताई कुठे जायला आहे?
हे घरी गेली, हिला मी परत आले सकाळी इकडनं नाश्ता पाणी चारला आणि हिला घरी पाठवून दिलं मी.
मग आता येतं की नाही?
ये ते ये ना डबा घेऊन जेवणाचा.
कधी येतात?
हे राहते हिलपारला राहते, जोगेश्वरीला राहते. आम्ही इकडे गेलतो कामाला.
मग आता का चालत येईल की काय ट्रेनने येईल?
ट्रेननी बिरेननी नाही येत ते, चालत चालत येते. हिलपारून असं शॉर्टकट रस्ता मारत येते.
असा.
हिलपार नाही का हे अग्रवाल स्टेटचा, या रस्त्याने येते.
हा हा हा.
बरोबर.
तुम्ही ना बरं झालं काल त्याचा व्हिडिओ काढला.
मग मी काढला तो तो
तो चाप्टर आहे गांडू, त्यांनी मला मार खावला आज.
आज ना.
हा.
हा झाला नाही तो टाकू.
मग तुम्ही झोडायचं होतं त्याला आज.
नाही, तो येईल. तर नाही येईल ना तर तो मला कुठे भेटणार ते पण माहिती आहे.
बरोबर.
त्याला लय लोकांनी मारून हाकाललं तिकडून, पण तो कुठे राहतोय आता मला ते पण माहिती आहे.
चोर आहे का तो?
चोर नाही, चोरचा बाप आहे तो. लय हरामी चोर आहे तो. मी त्याला पॉईंट कसा पकडला माहिती आहे? त्याने मला मार खाल्ला ना तिकडे, <coughs> तेव्हा तिकडेच मी त्याला मारणार होतो, पण जाऊ दे, आता काम करतोय, दोन पैसे भेटतील.
हम्म. हा. हम्म. हम्म.
तर दोन पैशासाठी मी त्याला वाचवलं. त्याला काय बोललो, हाँ बेटा, कितना मारने का तेरे को, मार ले चल,
हम्म. हम्म. तुम्ही
बाद में तो तेरी तेरी तो मैं बजाय अभी तेरे को लेके घसीट के लाएगा.
तुम्ही दारूसाठी भांडण केलं का त्याशी?
दारूसाठी नाही हो.
त्यांनी दारू पाजली की नाही आज मग?
अरे कामामध्ये झगडं केलं त्यांनी, जिकडे काम करत होतो ना मी.
हो ना, पण दारू पाजली की नाही त्याने?
हा.
दारू नाही पाजली?
दारू पाजली गिजली काय, तो काय पाजणार आहे? आपल्या पैशांनी पेलो मी.
मग काल तुम्ही त्याला पाजली.
काल मी पाजली, पण त्यांनी पैसे घेतले ना. तो किती चॅप्टर ते मला माहिती आहे.
तो टकला काल कसा चॅप्टर आहे मला माहित होतं.
तुम्ही बरोबर ओळखलं होतं, पण मी ओळखलं नाही त्याला.
हम्म, हाय करा.
मला वाटलं मला वाटलं की जाऊ दे, आलाय तर जप.
हाय करा माझ्या युट्यूब फॅमिलीला. हाय तर करा.
म्हटलं, हो.
ती व्हिडिओ तुमच्या आता युट्यूब वर फेमस होते आता.
मी काय बोललो की आलाय तर जप म्हटलं, तुला जागा दिली चांगली, मस्त बिस्तारा दिला तुला, जेवण चारलं तुला काल.
हम्म. हा. हम्म.
हा, काम आहे म्हणून बोललो तर घेऊन गेला मला.
बरोबर बरोबर. हम्म.
तर मग तिकडे घेऊन सोना मला मार खावला पडव्याने.
अरे बाप, त्याने बदला घेतला का मग?
त्यानं कालचा बदला आज घेतला तुमच्यावर.
आम काय बघतो ना आता नंतर.
मग
अरे तो सेठ कोण आहे मला ते नाही माहित होतं, मी त्याला बघायला गेलतो.
अरे पण तो बदला घेतला, तुम्ही खाऊ पिऊ घातले त्याला काल रात्री आणि त्यांनीच तुमचा बदला घेतला, तिकडे जाऊन तुम्हाला मार खायला दिला.
होईन भाऊ, भाऊ नाही भाऊ थांब, तुला आता तो येणारच आहे, कुठे ना कुठे जाणार नाही, माझ्याशिवाय येणार नाही कुठे, इकडेच येईन.
हा. बरोबर. हम्म.
आणि त्याला आला ना असे फटके देईन ना तुमच्या समोर.
हम्म. बरोबर.
का तिथे सेठ होता म्हणून मी चुप बसला इकडे.
बरोबर.
आता इकडे आला ना तर लय लय फटके देईन आणि लोक पण मारतील.
हम्म.
अरे हमारे आदमी को मार रहा है बोलतील, असे बोलतील का नाही लोक?
हम्म. हाय.
अरे चांगलं आलं ना बहीण, मी काल झालं चांगलं इकडे आला, मी त्याला जेवडलं, मग बायकोनं घरून जेवण आणलं.
अजून? हा. विचार रोजी जेवले का
कोण आहे?
सर्व लोक आपले?
हा बहीण, त्याला मी चांगलं जेवडलं, त्याला जपायला जागा दिली, त्याला बिस्तरा दिला, त्याला सगळं आतरून टाकून दिलं.
हम्म.
हा.
आणि त्याला मग बायकोनं डब्बा आणला तर ते बी ते खावलं त्याले. हा, आता चांगलं राहिलं पाहिजे ना. तिकडे जाऊन सर मला मार खावलं त्यानं.
मग त्याला वाज नाही तो
मी आज त्याला मा- तो पडाल तिकून तिकूनच पडाला तो कामाहूनच.
नाही ना, नाही तो आता आला की त्याला वाजवा ना मग.
हा मग तेच तर सांगतोय, येईनच तो इकडेच येईन.
हाय फ्रेंड, कसे आहात सर्व? चॅनलमध्ये नवीन आला तर ना नवीन आला असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट तर करा. अजून हो अजून
येतो राव. राव तुम्ही बोला.
आता तुम्ही काय करता?
बसतो आणि काय करू आता, बायकोची वाट पाहत पण पडेल.
आता बायको येईल तोपर्यंत इथे बसा. आणि ते क- गादी वगैरे कुठे आहे तुमची झोपायची व्यवस्था?
आहे ना सगळं आहे.
सर्व सर्व तिकडे चोरीला होत नाही त्या तो बघा बाबा तुमची, तो चोरून घेऊन जाईल तो.
त्या झाडाच्या खाली ठेवतो मी. अरे तो काय येईन आता, आता तर मी इकडे मारीन तो, म- माझ्या धाकाने येत नाही आता, येणार पण नाही
तो तुम्ही बघाल ना कुठे गेलात तर बरोबर येईल, तुमचं सामान तुमचा ग- घेऊन जाईल.
तो, माझ्या अड्ड्यावर इथपर्यंत येणार नाही.
तो हड्ड्यावर येणार आहे. तुम्ही हड्ड्यावर जा असता का नेहमी? तुम्ही रात्रीच्याच वेळी असता इकडे हड्ड्यावर.
माझी बायको कुत्र्यासारखी मारीन त्याले. तिला सांगलं नाही मी ना अजून बाहेर. सकाळी तिला तिकडून नाश्ता करून तिला पाठवला रिक्षा धरून सना.
मग आता तुमच्या बायकोला काही सांगूच नका, नाही तुमची बायको मारेल त्याला.
मारीनच ते ते- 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 तिला माहिती आहे, ते तिकडे घरी घुसून मारीन त्याच्या. त्या कुठे राहतो माहिती आहे? तो घर नाही दार नाही आहे.
नाही.
हा राहतो अजित क्लास गार्डन मध्ये.
हा,
याचा पुरा अड्डा मला पण माहिती आहे, तिला पण माहिती आहे.
बरोबर. जावा जेव्हा आरामात झोपा.
आता तो येईन त्या वाजता जेवीन ना, तो डब्बा आणायला गेली घरी.
कोणाच्या तिच्या?
हा बिल्डिंग मध्ये राहते ना इकडे हिलपर मध्ये.
असं असं मग जेवण कोण बनवणार?
अरे जेवण बनवलं असतं तिच्या घरी परिवार आहे.
असं.
तिची भाभी लोक बनवून सांगा तिला, मग डबे पाठवता. या राजा को भी खिला तो भी खा असे बोलता.
मग मजा मजा आहे मजा आहे मग.
हा मग मुसलमान आहे ना ते, रोजा चालू आहे तिच्या घरी, म्हणून मी काही बोलत नाही, तिला घरी पाठवून देतो.
मग काय आण- मग आता काय काय घेऊन येईल ते मटण?
काय माहित काय आणतात आता, देव जाणे आता, मला पण माहिती नाही.
तुमचं गाव कोणतं आहे?
तुम्ही मटण खातात काय?
मी जळगावच आहे.
जळगाव जामोद?
नाही, जळगाव खानदेश पाथरी.
खानदेश. पत्री. मी शेगावचा.
हा
अकोल्याजवळ आहे ना शेगाव, तिकडचा आहे मी.
हा तिकडचं तुम्ही बी काय पाथरी तुम्हाला माहिती असेल ना?
अ, ऐकलेलं आहे ना हो, पण एवढं माहित नाही. तिकडे काय?
पाथरी फेमस आहे शिवाजीनगर मध्ये,
हो फेमस आहे पण. हा हा हा.
फेमस तर आहे तुम्ही, माझ्याच गावाचे तुम्ही.
मग आपण एकाच गावचे ना.
तेच बोलतोय, बाहेरचे लोक येतात म्हणून सण मी गावातो जरा, लेकिन तुम्ही माझ्यासारखे गावाचे म्हणून जरा त्याचा सपोर्ट असतो.
बरोबर.
हे लोक कसे बाहेरचे कोणी कोणी आहे ना, कुठे कुठे असता काय असता त्याच्यावर मी भरोसा करत नाही.
बरोबर.
<clears throat> तुम्ही त्या दिवशी बोलले ना की फ्लाय गेली माई, कोणी असेल तर सांग.
हम्म.
त्या दिवशी माझं सामान गेला बुवा.
अरे हे चोट्टे आहेत हे लोक.
हा, माझं सामान गेलं ना देवाची अंदाजे.
हम्म.
पुरं सामान गेला.
बरोबर.
सामान नाही गेलं असतं ना बुवा, तर मला इकडे तिकडे भटकायची गरज नाही असली असते ना.
हा.
काय एवढं लांबी गेला असतं मी.
बरोबर.
घाटला नाही, नलन कंपनीच्या गेटवर माझा धंदा आहे मायावाला.
हा.
तर तुम्ही साठ साठशे रुपये कमवून सगळ्या लोकांना माहिती आहे. मग म्हणून जरा काय पैसे याच्यासाठी मी भटकतोय की मग धंद्याचं सामान आला तर धंदा परत टाकून देईन,
हा हा हा. बरोबर.
धंदा परत टाकून देईन.
हा, धंदा परत टाका.
तर धंद्यात मजा आहे बुवा. या इकडे तिकडे भटकून काय मजा आहे तुम्ही सांगा बरं.
नाही नाही, बरोबर.
मग धंदा सामान चोरी झाला म्हणून मी जरा चुप बसलाय, बाकी काही नाही.
मग आता मग आता सामानाचे पैसे जमा करा कामाला जाऊन.
झालंय आता फक्त सातशे आठशे रुपये झाले ना. बाराशे रुपये तेराशे रुपयामध्ये किती फरक पडतोय?
आता किती झाले? आठशे झाले ना?
हा, आठशे नाही सातशे पकडा, कारण की शंभर रुपये खर्चात चालले जातील.
पाचशे रुपये. सातशे, हा मग हा सहाशे, पाचशे सहाशे रुपये कमी पडतील मग तुम्हाला.
बायको आली की बाय जेवण आणलं तर बस येईल. पाचशे सहाशे ना, कालचा दिवस करून घेईन आणि चालून टाकून देईन धंदा.
बरोबर बरोबर. हं,
म्हणून मग जागा लोक मागताय, मी देत नाही आहे.
बरोबर.
मला एक माणूस काय बोलला माहिती आहे का बुवा?
हा.
हे बा, मला म्हणतो की तुला दोन हजार रुपये देतो, मला ही जागा दे.
हा.
म्हटलं दादा मी मरून गेलाय ना तरी तुम्हाला जागा देणार नाही.
मग हम्म. असं.
हा, मला जागा मागतोय. ते जागा मी धरून ठेवली, मेन गेटवर आहे ना धंदा, ते जागा मागतोय.
हा. बर.
म्हणतो तुला दोन हजार रुपये देतो.
मग
मी बोललो नाही पाहिजे बाय, मी आपली जागा बरी आहे आणि मी बरा आहे.
हाय रोजिता. रोजिता गेम खेळत आहे. कोणता गेम आहे हो?
बीडी पिता का बा?
बामपोस. नाही, मी बीडी नसतो पीत. <laughs>
नाही, आपल्याला सवय आहे. तुम्ही गुटखे खात असाल पण मला सवय बिडी.
नाही नाही, गुटखा पण नाही खात मी. पान खाल्ला आज गोड. मला खास वाटलं, मी गोड पान खाल्ला आज.
हा. नाही सॉरी. हा हो.
हम्म. जगांसाठी राब राबतो, दारुणे उभा राहतो.
केवढे लोक मला रोज म्हणतात माहिती, आज किती दोन हप्ते झाले मला, दोन हप्त्यापासून धंदा नाही लावलाय.
हम्म. हम्म.
तर लोक काय म्हणतात माहिती,
हा.
क्या भाई तू तो उधर चप्पल का धंदा कर रहा था. मतलब कर रहा था तो क्या हो, पैसा नहीं है, धंदा सामान लेने के लिए चोरी हो गया मेरा, असं बोलतो त्यांना.
असं. असं बोलता.
काय करायचं बुवा,
बरोबर. बरोबर.
बोलावं लागेल ना, गिरायक आहे ना मग सगळे.
हम्म.
नाही तर लय लोक येतात माझ्याकडे, घरून चपला आणतात थैलीमध्ये, भाई ये बना के रख, केवढे होतात तेवढे देतात ते पैसे.
हम्म.
हां, तिकडून काही कंपनीतून येत लोक लोक येतात ना बूट पॉलिश करायला माझ्याकडे, तर ते लोक काय म्हणतात माहिती आहे, भाई टाइम लगेगा, नाही भाई एक मिनिट में हो जाएगा, हां कर ले, बूट पॉलिश करून देतो त्यांची.
बरोबर. हा. बरोबर.
असं आहे मग.
पण आपण बोलूच नाही काही कोणाला, जाऊ दे, आपला सामान गेलं ना, आपण गपचूप बसले, कोणाला काही बोलतो थोडी.
जा आता आथरून टाका, झोपायचं तयारी करा.
पाहतो बायको इथं तुमच्या डबा आणायला गेली ते.
बायको आली, जेवण करा आणि झोपून जा.
तुला टाइम लागतो लय, जोगेश्वरीला जाते ना ते.
चालत.
हा, बिल्डिंग मध्ये राहते ना ते, जोगेश्वरी हिलपा टावर, त्याच्यामध्ये पाचव्या माल्यावर राहते.
हो ना, हो ना. हा हा हा. असं असं.
हा, आणि माया इकडे बिल्डिंग आहे माझी.
तुमची.
हा, मी बी बिल्डिंग मध्ये राहतो.
मग इथे का झोपता आता रस्त्यावर?
हिलपट आपलं तिथं हिलपा टावर आहे, मग त्या आप्पापाड्यामध्ये मोठं टावर आहे ना व्हाईट कलरचा, त्याच्यामध्ये चौथ्या माळ्यावर आहे मी.
हा. मग आता ती काय रूम अशी छत्तीस आकडा आहे म्हणून.
भावाचं माया असं आहे. हा, त्यानं दोन गाड्या काढल्या आहे घरी.
असं.
तो म्हणतो तू लोकांची एवढे गाडी चालवतो, तू घरची गाडी का चालत नाही?
बरोबर.
ते झगडा होते, त्याच्यासाठी मी घरी जात नाही.
बरोबर.
म्हणून त्या पोरगीला पण मी बाहेर ठेवतो आणि मी पण बाहेर राहतो.
मग तुम्ही ते लव्ह मॅरेज आहे का तुमचं?
कोर्ट मॅरेज आहे.
हिच्याशी हे तुमची बायको ही.
हा, हे दुसरी बायको आहे, पहिली बायको तिकडे ठाण्याला आहे.
आता ती काय दुसरं दुसरं ठेवला?
आता पोरगा एवढा, पहिले बायकोचा पोरगा आहे, तेरा वर्षाचा यश आहे माया,
हम्म. हा. असा. आणि मग ती मग अजून पण ती बाईने दुसरा नव माणूस ठेवला का?
तेरा वर्षाचा झाला आता तो. हा, तुम्ही दुसरा नवरा ठेवलं ना,
म्हणजे लग्न केलं की असंच ठेवला?
दोघी संगते लग्न केलं मी ना,
तुम्ही ही ठेवली?
तिच्या संगते बी लग्न केलं. तिनं काय केलं की बाबा मला दुसरं ते गरजूला सांगते का काम चालू होतं, मला दुसऱ्याने सांगितलं, मी गाडी घेऊन गेलो ना ठाण्याले, तर मला माहीत पडलं.
हा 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 हा.
मी म्हटलं यार, मी डोळ्यानं पाहिलं असं गाडी उभी करून, आजच्या बाद आहे ना तू त्याच्या सांगतेच राह, दुसरी बायको करतो, म्हणून मी नाही मुसलमानीन केली.
असं. हा. बरोबर. असं.
आणि हे बी पैसेवालीची पोरगी आहे, बिल्डिंग मध्ये राहणारी,
बरोबर बरोबर. आणि मग ती जे तुमची बायको पहिली आहे ती ठाण्याला राहते. ती इकडे आपल्या मुंबईची आहे की आपल्या गावची आहे?
उस्मानाबादची आहे.
मग तुमचं तिकडचं सेटिंग कशी लागली?
तिकडे मी गाडी चालवत होतो पहिले, आता इकडे चालवत लागलं तर इकडे हे पटवले.
अच्छा, म्हणजे तिकडे गेले उस्मानाबादमध्ये तर ती ती पहिली बायको पटवली.
नाही नाही नाही, ठाण्यामध्ये ना माझी आत्या राहते सगळी, तिच्या घरात राहायला गेलो, एक महिना राहिलो आणि तिकडे कमवून गाडी चालून कमवून सणा आत्याच्या घरात पैसे देत होतो.
हा. हा, पटवली ही. हा.
आणि ही पटली माझ्या आत्याच्या बाजूला राहती, तर हिच्या संग लग्न केलं तर एक महिना दोन महिने राहिली,
हा. हा. बरोबर.
आठ वर्ष आली ते.
तुमच्यासोबत.
हा, <clears throat> नवव्या महिन्यामध्ये गावून आलो ना, पोटाशी झालती, तर एक लेकरू झालतं, पोरगेला अजून पार पाहिलं नाही होतं मी ना, तेरा वर्षाचा आता झाला असेल तो एवढा.
हा. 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 अरे बापरे! अजून पण नाही पाहिलं.
हा, नाही पाहिलं, एकच दार पाहिलं होतं फक्त, एकच दार
आणि मग आता ती जी बा- तुमची प आणि आता ज- म्हणजे ती आता ती ती जी बायको आहे तुमची ती दुसऱ्यासोबत राहते का?
मी नाही पाहिलं. लोकांना मला सांगलं की राजा क्या रे तेरी औरत गरजुल्ले के साथ रहती है.
अरे बापरे!
मी ना असं मला यकीन नाही होतो.
हा.
मग मी गाडी घेऊन गेलो ना स्वतः, इकडून भाडं होतं मला डायरेक्ट ऐरोलीचं, ऐरोलीचं भाडं मारून आलो, बघितलं तर हे दोघी जण मस्त बसले मस्त पायपावर.
हा. हा. हम्म. अरे बापरे! गुलू गुलू करत.
मग त्यासाठी तर मी नाही बायको केली आहे.
<chuckles> असं.
माझी कंडिशन लय बेकार आहे बुवा.
अच्छा, मग हे गुलू-गुलू करत बसले तिकडे पायपावर.
त्याचा चक्कर चालू आहे गर्दुल्ल्याचा, तर मी काय करू?
बरोबर, बरोबर.
हा, माझी जिंदगी खराब करू का मी?
तुम्ही काय करणार? अ, हं, अजिबात नाही.
चांगला पोरगा होता माझ्या, मी नाही बोललो तू पोरग्याला बी घेऊन जा आणि तू बी जाय.
बरोबर, बरोबर.
हे दुसरी बायको केली मुसलमानी आता.
मग ही लव्ह मॅरेज आहे का तुमचं?
कोर्ट मॅरेज आहे. ते लव्ह मॅरेज होती, हे कोर्ट मॅरेज आहे.
कोर्टात लग्न केलं का तुम्ही?
हा, बांद्रा कोर्ट, बांद्रा कोर्ट.
ही जे ही जे केली बांद्रा कोर्ट. मस्त जमलं बाबा, मस्त मुलगी भेटली तुम्हाला.
अरे मोठ्या घरची पोरगीच आहे, दस्तगीर मामूची पोरगी आहे. माझी छोटी गाडी मी चालवतो, तिचा बाप मोठी गाडी चालवतो.
पण ती डोक्यात हलकी आहे ना?
थोडीशी माइंड कम आहे बस.
बा
तिन्ही बहिणी जोडवी आहे त्या, पण कसं थोडीशी माइंड कम आहे. हे तिन्ही बहि- आता हि- हिच्या बहिणीशी माझा प्रेम झालता.
अच्छा, हिच्याच बहिणीशी.
हे हा, हिच्याच बहिणीशी. आणि हे अजय क्लास मध्ये ना, अजय क्लास गार्डन आहे तिकडे ना, हे लोक झगडा करत होते, हो तेरा राजा नाही है गांडू, मेरा राजा है. ए हो तेरा राजा नाही, हो मेरा राजा है.
अच्छा, मग
दोघीच्या बहिणीचं झगडा झाला.
म्हणजे तुमच्या तुम्हा तुम्हासाठी त्या दोघी बहिणीने भांडण केलं.
हा, पहिले हिच्या लहान्या बहिणीशी माझा प्रेम झालता
म्हणजे हिला पण तुम्ही आवडत होते. हा, हिला पण आवडत होता तुम्ही.
आणि तिला पण आवडत होत.
हो का?
हा,
बघा, अशा मुंबईकर आमच्या खानदेशचे आहेत, हे जळगाव खानदेशचे. नाव काय तुमचं?
आपल्या खानदेशचे लय लय कमी भेटता.
हो, तर त्यांची अशी प्रेमकथा आहे. तुम्हाला ऐकायला कशी वाटत आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि माणूस खूप चांगला आहे हा. दोन बायका त्या माणसाला.
माझा नंबर घेऊन घ्या, व्हॉट्सअपवर बघा मी कि- किती पाठवतो लोकांना काय काय.
हो हो, अ, दोन बायका त्यांना, एक आहे उस्मानाबादची आणि ती पहिल्यांदा सोडून गेली एका गर्दुल्ल्यासोबत ती.
हे दुसरी केली आणि तिचा मुल त्याचा मुलगा पण, राजाचा मुलगा पण आहे.
हा, हा जो राजा आहे हा इथे आमच्या आपल्या समोर बोलतोय हा माणूस.
आणि
या माणसाचा त्या बाईला एक मुलगा पण आहे. पण तरीही त्या बाईने काय केलं, एक गर्दुल्ला ठेवून घेऊन ठेवला.
हा, घेऊन ठेवला आणि यांनी दुसरी ल- दुसरं लव लग्न केलं.
म्हणजे हा, आणि हा आणि या माणसाने काय केलं, ती तू ठेवलीस म्हणून काय मी पण ठेवतो, असं करून या माणसाने पण एक अ, मॉमेडन समाजाची मॉ हा मॉमेडन समाजाची अ,
व्हिडिओ केला. माझा पण मोबाईल होता हो राव, चोरी झाला हो, नाही तर मी पण किती तुम्हाला पाठवलं असतं मी.
हो का, मॉमेडन समाजाची एक बाई म्हणजे एक मुलगी पटवून ठेवली आणि त्यांच्याशी लव्ह मॅरेज कोर्टामध्ये केलं. बांद्रा, बांद्रा ना?
जोगेश्वरी वेस्ट,
जोगेश्वर नाही नाही, बा बांद्रा कोर्ट हा बां बांद्रा कोर्टामध्ये या माणसाने लग्न केलं त्या बाईशी.
बांद्रा कोरट.
तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की ती बाई तुम्हाला माझी बायको रोजिता सोबत चर्चा करत होती तेव्हा तुम्ही ती
आता त्यांचा रमजान चालू आहे म्हणून तिला लेट होईल.
हम्म
का की घरी रोजा गिजा खोलतात आणि तेव्हा नंतर जेवणार.
तिच्यासोबत तुम्ही चर्चा केलेली माझ्या म्हणजे माझ्या रोजिताने माझ्या बायकोने तिच्यासोबत चर्चा केलेली. चांगला स्वभाव आहे त्या बाईचा आणि हा माणूस पण चांगला, पण हा दारू पितो जास्त.
<laughs> दारू जास्त नाही, कमी पितो.
भैया बी काय.
आज तर पिलेत ना तुम्ही? कोणते भैयाने?
अरे ते पाणीपुरीवाल्याची बायको आहे ती.
ही
हा.
पाणीपुरीवाल्याची नाही आहे.
हा, पाणीपुरीवाल्याची बायको आहे.
नाही, ती दूधवाल्याची बायको आहे.
ती नाही का? तीच आहे. तीच आहे, हा तीच आहे.
नाही, तू मोठीची बायको नाही काय?
नाही बहीण, तीच
हा ही आहे का ती?
ही आहे.
आहे.
तिने म्हणा शर्ट असं कसं शिवून दिलं म्हणा तुला?
<laughs>
बरोबर नाही दिलं तिने शर्ट शिवून.
तो मोटू आणि पतलू मोटू पतलू हा बाई तिची जटणी.
नाही, तीच आहे राव.
हा
तीच आहे, पाणीपुरीवाल्याची बायको आहे.
हम्म.
रोज जातो ना आम्ही, बायकोला तिला खावडतो ना.
ती उंच आहे हो, ती उंच आहे, ही नाही ती.
ही नाही ना?
नाही नाही.
तशीच पण आहे ती बी, घुंगटू असे घालते की दिसत नाही तोंड.
ती पांढरी, ही सावली आहे.
हम्म. हे आंबट गोरी आहे, ती पांढरी आहे.
आणि तिची जेठाणी ती जाडी.
ही आहे ती दुसरी, ही दुसरी आहे.
हा.
शकलले तसे दिसते पण तसं वाटत नाही.
रोजिता हाय कर ग. कोणीच नाही आहे ऑनलाईन आपल्या ग्रुपमध्ये, आपल्या लाईव्ह मध्ये.
काही जेठाणी आणि ननंद
सर्व कंटाळून कंटाळून गेलेत वाटतो.
त्याच्यात एक
चांगला मोबाईल होता हो माझा पण असा, इकडून गायब झाला.
तुम्ही असं रस्त्यावर ठेवणार तर गायब होणारच आहे ना.
गायब मोबाईल एक नाही दोन झाले. दुसऱ्यांदा घेतला होता हा, ओप्पोचा घेतला होता मग नंतर तो पण गायब झाला.
हो का?
हा पण का तुमच्यासाठी एक घेतला होता. तिला बोललो घरी घेऊन जाय, ती घरी गेली नाही.
हाय, चॅनलला नवीन नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
त्याच दिवशी चोरी झाला.
हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलला. आज लाईव्ह यायचं कारण असंच आहे की आम्ही दररोज आम्ही इकडे फिरायला येतो रोजिताला घेऊन. मग रोजिताला घेऊन फिरायला आल्यानंतर आम्ही थोडासा काहीतरी इथे टाइमपास करायला बसतो बाकड्यावरती. बघा रोजिता गेम खेळत आहे. तेच आमच्या बाजूला राहतात हे आमचे परम मित्र. यांच्याशी थोडंफार गप्पा करतो, त्यांच्या जीवनामध्ये काय चाललंय आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी संघर्ष कसा केला आणि किती दिवसापासून ते एकटे राहतात आणि एका मुलीशी त्यांनी मोहमेडन समाजाच्या मुलीशी लग्न केलं, हे ते त्यांच्या अं, मनातल्या सगळ्या गोष्टी आम्हाला शेअर करतात आणि मीच त्यांच्या मनातल्या गोष्टी तुमच्या तुम्हापर्यंत पोचव पोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला या माणसाचा स्वभाव आणि या माणसाचे अं, जे काय त्या माणसाने सांगितलं, जे त्या माणसाने सांगितलं त्यांच्या प्रेमाविषयी, त्यांच्या पहिल्या बायकोविषयी तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ तर तुम्ही शेअर करा आणि तुम्ही त्या माणसाला दोन शब्द सांगा.
पहिले नव्हतो मी असा, पहिले चांगला होतो बुवा. शेअर करा.
ऑनलाईन असेल जो कोणी तो या माणसाला दोन शब्द मराठीमध्ये सांगा, मी वाचून त्या माणसाला सांगतो. बरोबर की नाही?
पहिले लय पैसा उडवला बुवा मी ना, लय.
हम्म.
या पोरगी पायी पण उडवला आणि त्या पोरगी पायी पण लय पैसा उडवला.
पण तुम्ही या पोरगीत काय पाहिलं
मोठ्या घराण्यातली पोरगी ना, मला मित्रांनी, माझा मित्र होता एक.
मग? अरे हो, मोठ्या घराण्यातली पोरगी पाहिली तुम्ही, पण तुम्ही कोणत्या मोठ्या घरात आहात आता?
<clears throat> मी घरी जात नाही ना.
बघा, आपण कशासाठी मोठ्या घरा घराण्यातली मुलगी बघतो की जेणेकरून आपल्याला राहायला राहायची खायची चांगली व्यवस्थित सोय झाली पाहिजे.
अहो वा, कसं आहे, मी माझ्या अंधेरीला बी घर आहे, अंधेरीला पण आहे.
मग तुम्हाला आता नवी अरे मी बोलतो पूर्ण मुंबईमध्ये असो त्या मुलीचं घर हरकत नाहीये, पण तुम्ही राहता कुठे आता?
अंधेरीमध्ये माझी बहीण राहते ना. अंधेरीला पण माझं घर आहे. मग स्वतःचं घर आहे ना, दोन रूम आहे ना.
ती अंधेरीला राहतात.
एक रूम हिच्या नावावर केलं माझ्या बापाचा हिस्सा घेऊन.
हा.
एक रूम तिच्या नावावर केला आणि एक रूम माझ्या नावावर केलं.
तुमचे आई बाप तिथे गावाला राहतात की?
पप्पूची पोरगी.
वारले.
आई बाप वारले?
वारले वारले आई बाप. म्हणून तिच्या नावावर एक रूम केला. माझा पप्पा वारला ना आता, हे रूम तिच्या नावावर केला.
आणि ते भाऊ वगैरे तुमचे?
ते भावाचं काय सोडा, ते माझं काही कामाचे नाही, सौतेले आहे म्हणून ते मला लाड नाही करत.
असं.
हा, ते त्यांचं माय असं आहे, त्यांना घरी गाड्या काढून ठेवल्या आता. अलग अलग हिस्से केले ना मी ना, त्यासाठी.
हम्म. असं.
आता माझ वडील वारले तर ते रूम इकडं ना तिकडं तुटलं ना अंधेरीचं, तर एक आपापड्यात भेटलं आणि एक इकडे आहे.
हम्म.
इकडे मोठा भाऊ राहतोय, इकडे छोटे भाऊ राहत आहे दोन.
असं. हम्म.
मग ते हिस्सा घेऊन सना मी आपलं रूम केलं, तिच्या नावावर एक केलं, एक माझ्या नावावर केलं.
हम्म.
बोल जाऊ दे, कशी बी असो, ते पागल का असेल ना मग बायको, ते कशी बी केली ना मी आता तिला ठेवतोय ना, तिच्या नावावर एक रूम केलं मी ना, तिच्या घरवाले माझ्या घरी आलते.
तिच्या नावावर रूम द्या म्हणून एक करून.
हा, तिनं पाहिलं ना माझ्या घरात बसले सगळे, मग उठले. ती मोठं मोठे घरवाली
अ दादा, कुठून आणलेत?
रोज आहे त्यांचं.
अच्छा, रोजा आहे होय.
हा,
असं असं मला वाटलं इथे कुठे मिळतो का?
रमजान महिना ना, दुकानवाले आहे ते.
नाही नाही, मला वाटलं हे ट्रक वगैरे आला का या लोकांनी घेतलेत म्हणून. तिथून ते अ, ते कानातले ते ते कुठे ठेवले इयरफोन?
हे इकडे आहे ना, तो इकतो ना, तो अफ्तारी बिफ्तारी इकतो ना.
अंदर.
बरोबर ठेवले.
अफ्तारी इकता ना लोक, म्हणून तिकडून आणले त्यांना.
असं असं स्वस्तात आणत असतील ते.
हा, ते स्वस्त भेटते.
वाशीत गेले की दहा रुपये वीस रुपयात भेटते ती.
हम्म.
नाही, पन्नास साठ रुपये भेटते
आपल्या गावाला बी स्वस्त भेटतात की नाही आमच्या गावाले?
आता रमजान महिन्यात संत्रा रातच्यानं जावं लागते, दोन तीन वाजता गेले की नाही दहा वीस रुपयात भेटते.
किलोवर विकता ना ते.
कुठे?
वाशी मार्केट, वाशी सानपाड.
तिकडे तर स्वस्त भेटतं, पण अजून अजून स्वस्त भेटते तिकडे. तिकडे कसं माहिती, एक फळ घेशील ना पुरं अख्खं.
आता रमजान महिन्यात कांदे बी स्वस्त राहते ना आपल्या.
हा,
अरे हा, त्यानं कांदे दिले त्या चाचाले, तो म्हणला म्हणे.
नाही भाऊ, इकडे ना हे वाशी मार्केट बोलते ना बैल, तिकडे स्वस्त भेटते.
तीन रुपये किलो आणतात मार्केटून वाटी विकतात तीस रुपये चाळीस रुपये.
इकडेच भेटते, तिकडे स्वस्त आहे, तिकडे वीस रुपयाला पुरं फळ देतात.
अरे पण ते कसे असतात ते या लोकांना थोडी माहिती आहे. तीन रुपये किलो असतील.
हा, नाही हे नाही माहिती. हे पाय, हे कसं आहे त्यांचा काटा, तर ते काट्यावर वजन करून सण देता.
बरोबर. हम्म.
ह्याचा काटावर वजन करतात, चांगले राहते कांदे अंदर.
हा, स्वस्त मध्ये देतात ते.
अशी खाली अशी गोडाऊन राहते की नाही मोठं, आपलं कसं सल्ल्याचं गोडाऊन आहे, असं
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मी गावाला ना बुवा, मी
मोठं गोडाऊन आहे.
हम्म.
गावाला ना असं फळ तोडतो, असं तोडतो आणि सगळ्यांना खावडतो.
हम्म.
मी हेच काम करतो गावाले. ट्रॅक्टर चालवतो ना, तर मग ट्रॅक्टर मध्ये ट्रॉली भराते, तर त्या ट्रॉलीवरून तोडून फेकून फेकून लोकांना खावडतो मी.
हा. बरोबर.
का बरं की मालिकले पाहिलं माहिती पडलं ना की बुवा फळ पा- तोडतो म्हणून, तर ते लोक काय करतात, कंप्लेंट टाकता.
बरोबर. हम्म.
मग टाक म्हटलं, कोणाला टाकायची तर टाक. भूक लागली खाईन का काय, घरून डब्बा नाही आणला म्हणायचे.
बरोबर.
असं आहे मग. लोकांना बी खावडतो, मी बी खातो. एवढांले फळ बुवा, एवढांले फळ.
मार्केटमध्ये आता आलू घ्यायला गेले की चाळीस रुपये म्हणतात की नाही?
हम्म.
नाही, इकडे महाग आहे, इकडे महाग आहे. आता रमजान महिना आहे म्हणून महाग
तेच.
चल, चालतं का आता घरी?
आहे, नंतर स्वस्त होते ते. तू आता हे रमजान खतम झाली ना.
चला, आता आम्हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या माणसाचे विचार आणि या माणसाच्या सोबत कसं घडलं आणि तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि चला, गुड नाईट, उद्या भेटूया, बाय. बघा तुमचे लोक.